नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते लोकल आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी तेवीसशे पन्नास, सरसंद्र सव्वीसशे एकसष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक सात क्विंटलची कमीत कमी बावीसशे, सरसंद्र सत्तावीसशे, जास्तीत जास्त बत्तीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी चौदाशे एक, सरसंद्र दोन हजार एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सत्तावीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीन क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी अठराशे सोळा, सरसंद्र तेवीसशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त एकोणतीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे सहा, सरसंद्र पाच हजार सहाशे एकाहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सरसंद्र सहा हजार सातशे नऊ, जास्तीत जास्त सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक तीन हजार सातशे सदुसष्ट रुपये क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे, सरसंद्र सात हजार एकाहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे, सरसंद्र सहा हजार नऊशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक तीन क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे दोन, सरसंद्र चार हजार एक, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्र सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक चार क्विंटलची कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार पस्तीस, जास्तीत जास्त सात हजार. तर मित्रांनो या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक दहा हजार पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे पंच्याहत्तर, सरसंद्र चार हजार दोनशे त्रेचाळीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे तीन रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.